कोरोना काळात व्हीलचेअरवर असलेल्या बुलढाण्याच्या डॉक्टर अश्विनी जाधव यांनी जिद्दीच्या जोरावर जगातील सर्वात कठीण मानल्या जाणाऱ्या कॉम्रेड अल्ट्रा मॅरेथॉन स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. त्या बुलढाणा जिल्ह्याच्या पहिल्या विजेत्या महिला ठरल्या आहेत. संकट, आजार, वेदना आणि त्या पार करून पुढे चालणारी एक अफाट प्रेरणा म्हणजेच बुलढाण्याच्या डॉक्टर अश्विनी जाधव. एकेकाळी व्हीलचेअरवर असलेल्या अश्विनी जाधव यांनी आज त्यांच्या धैर्याने पूर्ण जिल्ह्याचा अभिमान वाढवला आहे. कोरोना काळात त्यांच्या तब्येतीवर विपरीत परिणाम झाला. अनेक आजारांनी ग्रासलेल्या त्या 4 महिने पूर्णपणे अंथरुणावर आणि व्हीलचेअरवर होत्या. इतरांवर पूर्णपणे अवलंबून असलेल्या त्या डॉक्टरांनी जिद्द दाखवली आणि स्वतःला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या पुनरुज्जीवित केलं. कुठल्याही क्रीडा पार्श्वभूमीवर नसताना त्यांनी नियमित रनिंग सुरू केली. दिवसेंदिवस सराव, संयम आणि आत्मबल त्याच्या जोरावर त्यांनी जगातील सर्वात प्रतिष्ठित आणि अवघड समजल्या जाणाऱ्या साऊथ आफ्रिकेतील कॉम्रेड अल्ट्रा मॅरेथॉन स्पर्धेत सहभाग घेतला. या स्पर्धेत 87 ते 90 किलोमीटरचे अंतर 12 तासांच्या आत पूर्ण करावे लागते. डॉक्टर अश्विनी जाधव यांनी हे आव्हान केवळ स्वीकारले नाही, तर 11 तास 11 मिनिटे 34 सेकंदात यशस्वीरित्या पूर्णही केले. या प्रवासात त्यांचे पती डॉक्टर विनोद जाधव आणि कुटुंबियांनी त्यांच्यावर विश्वास ठेवत साथ दिली. आता त्या अनेक महिलांना आरोग्यविषयक जागरूक करत आहेत. स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका असा संदेश त्या सर्व महिलांना देत आहेत. या यशामध्ये आहे चिकाटी, जिद्द आणि आत्मविश्वासाचे सर्वोत्तम उदाहरण.
हे प्रत्येक आजार हा लाईफस्टाईल रिलेटेड आहे आणि डॉक्टर असल्यामुळे हे पेशंट मी रोजच्या रोज बघते. OPDमध्ये येणारे लहान मुलांमधले ओबेसिटी असू दे, डायबिटीज, इन्फर्टिलिटी, PCOD, हार्टचे प्रॉब्लेम, कोलेस्ट्रॉलचे प्रॉब्लेम हे रेग्युलरली वाढत चालले आहेत. यालाही कारणीभूत आपलं लाईफस्टाईल आहे आणि ते बदललं तर आपण ह्यालाही काबीज करू शकतो. तर आता माझ्या लाईफचं एम हेच आहे की मी माझ्या थ्रू एक अवेअरनेस लोकांमध्ये क्रिएट करू शकले पाहिजे.
ती सिन्सिअर असल्यामुळे, सर्व असल्यामुळे आमच्या घरच्यांचं पण तिला वेळोवेळी सपोर्ट होता. तिने तिची प्रॅक्टिस वगैरे, फॅमिली सर्व सांभाळून करत गेलेली आहे. त्याबद्दल आम्ही तिच्याबद्दल अभिमान पण आहे आणि खुश पण आहोत.